नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
भाजप महिला मोर्चा अंबरनाथ विधानसभा उपाध्यक्षपदी समाजसेविका अरुणा मरसाळे यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील आणि अंबरनाथ पूर्व मंडल विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा नियुक्ती सोहळा पार पडला. यावेळी अरुणा मरसाळे यांच्यासोबत शेकडो महिलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे महिला मोर्चाची ताकद अधिक वाढली असून परिसरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मैं माला धनु बारसे अरुणा मरसाळे को जो पद मिला है, इससे मुझे बहुत खुशी हुई है और सबको आनंद है. महिला लोग को बरोबर साथ मिलेगा, वो बाई को पद मिला है.
मी भाग्यश्री खरे आहे. अरुणा मरसाळे ताईंचं मी म्हणजे खूप त्यांनी चांगलं आतापर्यंत खूप चांगलं काम केलेलं आहे. महिलांचा पण खूप त्यांना सपोर्ट आहे आणि त्यांना पद भेटलं तर खूप आम्हाला मतलब आनंद आहे.
महिला वर्गांसाठी विविध उपक्रम राबविणाऱ्या अरुणा मरसाळे यांचा परिसरात दांडगा संपर्क आहे. नवीन जबाबदारीबाबत प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले की, पक्षश्रेष्ठीने दिलेली जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडणार असून महिला सबलीकरणासाठी अखंडपणे कार्य करत राहणार आहे.
आमचे नेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली मला एवढं पद दिलं त्यांनी विधानसभाचं उपाध्यक्ष, तर हे पदाला मी तडा जाऊन देणार नाही आहे आणि पक्षाचं काम मी असं करीन, जेवढं पक्ष माझ्याच्याने वाढेल तेवढं मी वाढायचा प्रयत्न करेन.
अंबरनाथ परिसरात महिलांच्या प्रश्नावर काम करण्यासाठी आणि भाजप महिला मोर्चा अधिक बळकट करण्यासाठी ही नियुक्ती महत्त्वाचे पाऊल ठरणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आमच्या विभागातील अरुणा मरसाळे ताई या पहिल्यापासून प्रत्येक महिलेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असते. आजूबाजूच्या विभागातील कुठलंही काम असू द्या, त्या नुसतं सांगायला पाहिजे की ताई असं असं आपल्याला एक महिलाचं काम करायचं, लगेच धावून पळून रात्र असो दिवस असो त्या प्रत्येक महिलांच्या पाठीमागे उभा राहतात. मी आता 3-4 वर्ष झाले त्यांच्यासोबत आहे, मलाही अनुभव आहे आणि त्याच्यातून त्यांनी बरीच कामं केलेले, म्हणून मला आदर वाटतो अशा स्त्रीचा की चला बाबा एका स्त्रीमुळे अजून बाकीच्या स्त्रींचं पण थोडंफार म्हणजे त्यांच्यामुळे चांगलं होत चाललेलं आहे. आणि मी एक समाजसेविका आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.